नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताच्या राजदूतपदी Sergio Gor यांची नियुक्ती केलेली आहे. 7 महिन्यानंतर अमेरिकेला ही जाग आलेली आहे. एरिक गारसेटी हे भारतात अमेरिकेचे राजदूत होते. जानेवारीमध्ये ते मायदेशी रवाना झाले. त्याच्यानंतर ही नियुक्ती लोंबकळली होती. सध्या भारत आणि अमेरिकेमध्ये प्रचंड मोठा तणाव निर्माण झालेला आहे. या पार्श्वभूमीवर डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांचे अत्यंत विश्वासू आणि निकटवर्तीय गोर यांना भारतामध्ये रवाना केलेलं आहे. या संदर्भात ट्रुथ सोशलवर डोनाल्ड ट्रम्प यांनी एक लंबी जोडी पोस्ट टाकली होती आणि या पोस्टमध्ये भारताबद्दल फक्त एक वाक्य होतं, जगातील सगळ्यात लोकसंख्या असलेला देश. बाकी सगळी भलामण Sergio Gor यांच्याबद्दलच होती. डोनाल्ड ट्रम्प यांनी सगळ्या जगाच्या विरोधात जरी टेरिफ युद्ध छेडलं असलं तरी भारत आणि ब्राझील या दोन देशांच्या विरोधात या युद्धाची तीव्रता जरा जास्तच आहे. टेरिफ लादल्यानंतर भारत गुडघ्यावर येईल अशी डोनाल्ड ट्रम्प यांची अपेक्षा होती, परंतु तसं घडताना दिसत नाहीये. एका बाजूला अमेरिकेकडून रोज भारतावर बंबार्डिंग सुरू असताना भारताच्या मस्तकावर चिंतेची एक छोटीशी लकीरसुद्धा दिसत नाहीये. दुसऱ्या बाजूला भारत आणि चीनची जवळीक वाढते आणि त्यामुळे अमेरिकी मुत्सद्यांचा, स्वतः डोनाल्ड ट्रम्प यांचा गोंधळ प्रचंड वाढलेला दिसतोय. भारताचं करायचं काय आणि भारताशी वागायचं कसं असा पेच या लोकांना पडलेला दिसतोय. अमेरिकी मुत्सद्यांमध्ये भारताबद्दलचा हा गोंधळ किती पराकोटीचा वाढलेला आहे याचं दर्शन घडवलं व्हाईट हाऊसचे वाणिज्य सल्लागार Peter Navarro यांनी. त्यांनी आधी फायनान्शियल टाइम्समध्ये एक प्रदीर्घ लेख खरडला, भारताच्या विरोधात गरळ ओकली, भारताला शिकवणी देण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यानंतर काही पत्रकारांशी बोलताना हेच नवारो महोदय भारताबद्दल म्हणाले की I love India. ते असंही म्हणाले की मोदी is great leader. परंतु पुन्हा एकदा त्यांनी गरळ ओकली. ते असं म्हणाले की भारत गरज नसताना रशियाकडून इतकं तेल विकत घेतोय, भारत क्रेमलिनसाठी म्हणजे रशियासाठी मनी लॉन्ड्रिंग करतोय, भारत चीनच्या जरा जास्तच जवळ जाताना दिसतोय. आता अमेरिकी मुत्सद्दी जेव्हा भूराजकीय घडामोडींबद्दल विधानं करतात तेव्हा स्वतःची अक्कल अजिबातच वापरत नाही. ते तेच बोलतात जे डोनाल्ड ट्रम्प यांना हवं असतं, ते तेच बोलतात जे डोनाल्ड ट्रम्प यांना आवडतं, ते तेच बोलतात जे डोनाल्ड ट्रम्प यांना अपेक्षित असतं. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प जंग जंग पछाडतायत, त्यांचे सगळे मुत्सद्दी ताकद लावतायत, परंतु भारत झुकताना दिसत नाहीये. नरेंद्र मोदी झुकताना दिसत नाहीयेत. उलट मोदी ते करतायत जे अमेरिकेला अजिबात आवडत नाहीये. मोदी चीनच्या सोबत आपले संबंध अधिक घट्ट करतायत. या महिन्याच्या अखेरीस मोदी चीनच्या दौऱ्यावर आहेत. रशियन तेल खरेदीच्या मुद्द्यावरून अमेरिकेने भारताला वारंवार धमकावण्याचा प्रयत्न केला. भारतावर 50% टेरिफची घोषणा केली.
या घोषणेनंतर व्हाईट हाऊसमध्ये पत्रकारांशी बोलताना डोनाल्ड ट्रम्प असं म्हणाले होते की मी असं ऐकलं आहे की भारताने रशियाकडून तेल खरेदी बंद केलेली आहे, परंतु प्रत्यक्षात तसं काही झालं नव्हतं. डोनाल्ड ट्रम्प यांच्या कानावर नेहमी चुकीची माहिती जाते हे पुन्हा एकदा स्पष्ट झालं. भारताने रशियाकडून होणारी तेल खरेदी वाढवली आणि घसघशीत वाढवली. या घोषणेच्या आधी भारत रशियाकडून प्रतिदिन 1.6 दशलक्ष बॅरल तेल विकत घेत होता आणि या घोषणेनंतर म्हणजे 50% टेरिफच्या घोषणेनंतर भारताने रशियाकडून प्रतिदिन 2 दशलक्ष बॅरल तेल विकत घ्यायला सुरुवात केली. ऑगस्ट महिन्यामध्ये ही खरेदी करण्यात आली, म्हणजे आधीच्या तुलनेमध्ये 30% खरेदी भारताने वाढवलेली आहे. ज्या Sergio Gor यांची भारतात अमेरिकेचे राजदूत म्हणून घोषणा झालेली आहे ते मूळचे रशियन. ताशकंदमध्ये त्यांचा जन्म झाला. सर्गी गोरोखोवस्की हे त्यांचं मूळ नाव. 1999मध्ये ते अमेरिकेमध्ये दाखल झाले आणि त्यांनी त्यांच्या नावाचं अमेरिकीकरण करून घेतलं आणि त्यांनी नवं नाव घेतलं Sergio Gor. या Sergio Gor यांचं सूत जुळलं डोनाल्ड ट्रम्प यांचे सुपुत्र ज्युनियर ट्रम्प यांच्यासोबत. डोनाल्ड ट्रम्प जेव्हा अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या स्पर्धेमध्ये उतरले तेव्हा प्रचारासाठी यांनी खूप मोठी कामगिरी केली. डोनाल्ड ट्रम्प यांच्या सुपुत्रासोबत त्यांनी डोनाल्ड ट्रम्प यांच्यासाठी काही पुस्तकं प्रकाशित केली. हा सुद्धा त्या सगळ्या प्रचाराचा भाग होता. Our Journey Together, Letters to Trump, Save America ही काही पुस्तकं या गोर आणि ज्युनियर ट्रम्प यांनी एकत्र मिळून पब्लिश केली, प्रसिद्ध केली आणि त्याचा ट्रम्प यांना प्रचंड फायदा झाला. त्यांची लोकप्रियता अमेरिकेमध्ये वाढली. राष्ट्राध्यक्षपदी निवड झाल्यानंतर ट्रम्प यांनी आपल्या विश्वासातली माणसं व्हाईट हाऊसमध्ये पेरली आणि व्हाईट हाऊस प्रेसिडेन्शियल पर्सनल ऑफिसमध्ये Sergio Gor हे संचालक म्हणून रुजू झाले आणि या काळामध्ये ते ट्रम्प यांच्या अधिकच जवळ आले. राजदूत म्हणून त्यांची घोषणा करताना ट्रम्प यांनी ट्रूथ सोशलवर जी पोस्ट लिहिलेली आहे त्या पोस्टमध्ये भारताबद्दल फक्त एकच वाक्य आहे, जगातील सर्वाधिक लोकसंख्या असलेला देश आणि अशा देशामध्ये मेक अमेरिका ग्रेट अगेन हा माझा अजेंडा राबवण्यासाठी माझ्या विश्वासातली व्यक्ती असणं अत्यंत महत्त्वाचं होतं, म्हणून मी गोर यांची नियुक्ती करतोय असं ट्रम्प म्हणाले. आणि पुढे ते असंही म्हणाले की राजदूत म्हणून भारतामध्ये ते उत्तम काम करतील. ट्रूथ सोशलवर Sergio Gor यांच्या नियुक्तीबाबत घोषणा करताना ट्रम्प यांनी जी पोस्ट लिहिली त्या पोस्टमध्ये भारताचा अधिक चांगल्या प्रकारे उल्लेख करणं त्यांना शक्य होतं. उभरती आर्थिक महासत्ता, आशियातील एक महत्त्वाचा देश किंवा आशियातील आमचा मित्र असं काहीतरी ट्रम्प म्हणू शकले असते, परंतु त्यांनी ते म्हटलं नाही. त्यांनी काय म्हटलं? जगातील सर्वाधिक लोकसंख्या असलेला देश आणि या देशामध्ये माझा अजेंडा राबवण्यासाठी मी गोर यांना पाठवतोय असं त्यांनी या पोस्टमध्ये स्पष्ट केलेलं आहे. आता भारताबाबत डोनाल्ड ट्रम्प यांचा अजेंडा काय आहे हे एव्हाना सगळ्या जगाला कळलेलं आहे. जेव्हा एखादा राजदूत एखाद्या देशामध्ये नियुक्त केला जातो तेव्हा त्याचं काम काय असतं? दोन्ही देशामध्ये उत्तम संबंध राखणं आणि हे उत्तम संबंध राखताना आपल्या देशाचं हित जपणं. परंतु गोर भारतात येत आहेत ट्रम्प यांचा अजेंडा राबवण्यासाठी हे भारतीयांनी लक्षात ठेवण्याची गरज आहे. आणि सध्या अमेरिकेचा जो एजेंडा आहे तो भारताच्या हिताचा आहे असं कोण आंधळा आणि बहिरासुद्धा म्हणू शकत नाही.
Sergio Gor फक्त भारताचे राजदूत म्हणून काम करणार नाही आहेत, ते मध्य आणि दक्षिण आशियामध्ये जे देश आहेत त्या देशांचे विशेष दूतसुद्धा असतील. बहुधा अमेरिकेची आर्थिक परिस्थिती खालावल्यामुळे एकाच माणसाकडून जास्त काम करून घेण्याचा डोनाल्ड ट्रम्प यांचा कल असावा आणि त्यानुसार त्यांनी या भरपूर जबाबदाऱ्या या गोर यांच्यावर सोपवलेल्या आहेत. आता मध्य आशियामध्ये कोणते देश येतात हे आपल्याला माहिती आहे. Kazakhstan, Kyrgyzstan, Turkmenistan, Tajikistan, Uzbekistan हे झाले मध्य आशियातील देश. आणि दक्षिण आशियामध्ये कोणते देश येतात? Bharat, Bhutan, Pakistan, Bangladesh, Nepal, Maldives, Bangladesh. Donald Trump Pakistan, बांगलादेशसारख्या छुटपुट देशांना भारताच्या रांगेत उभं करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांचं हे जे वागणं आहे ते निश्चितपणे एका मित्राचं वागणं नाही आहे, ते भारताला हिणवण्याचा प्रयत्न करत आहेत. आता पाकिस्तान आणि बांगलादेशसारख्या देशांना भारताच्या रांगेत उभं करून पाकिस्तान आणि बांगलादेशची लायकी वाढत नाही आणि भारताची लायकी कमी होत नाही. परंतु याच्यातून जर डोनाल्ड ट्रम्प यांना आपला कंड शमवून घ्यायचा असेल तर तो जरूर शमवून घ्यावा. पाकिस्तान आणि भारत जर एका रांगेत असते तर नासाने इस्रोबरोबर काम केलं नसतं. नासाने Space and Upper Atmospheric Research Commission हे जी पाकिस्तानची अंतराळ संशोधन संस्था आहे तिच्यासोबत काम केलं असतं. अमेरिका सातत्याने भारतावर दडपण वाढवण्याचा प्रयत्न करतोय. टॅरिफ लादून दडपण येत नाही, भारत या दडपणाला भीक घालत नाही. त्याच्यामुळे आता अमेरिका सँक्शनचा विचार करू लागलेला आहे. व्हाईट हाऊसच्या प्रवक्त्या कॅरोलिना लेविट यांच्या तोंडून अलीकडेच हा शब्द बाहेर पडला. Sergio Gor भारतामध्ये लवकरच दाखल होतील आणि त्यांच्या पाठोपाठ जर भारतावर सँक्शनसुद्धा आले तर फार आश्चर्य वाटून घेण्याची गरज नाही आहे. भारतावर निर्बंध लादण्याची शक्यता अजिबात नाकारता येत नाही आणि भारतीयांनी तशी मानसिकता निश्चितपणे ठेवली पाहिजे. भारताने अमेरिकेचे सगळे रंग बघितले आहेत, अमेरिकेचं पाकिस्तान प्रेम बघितलं आहे, अमेरिकेचे निर्बंध बघितलेले आहेत. 1998 साली भारताने पोखरणमध्ये अणुस्फोट केले होते आणि त्याच्यानंतर जुलै 1998मध्ये अमेरिकेने भारतावर आर्थिक निर्बंध लादले. 1.5 वर्ष हे निर्बंध सुरू होते आणि त्याच्यानंतर नोव्हेंबर 1999मध्ये अमेरिकेने यातले काही निर्बंध उठवले. 2000 सालच्या मार्च महिन्यामध्ये अमेरिकी राष्ट्राध्यक्ष बिल क्लिंटन स्वतः भारताच्या दौऱ्यावर आले होते आणि हा दौरा 5 दिवसांचा दौरा होता. म्हणजे आजवर अमेरिकी अध्यक्षांनी भारतात केलेला हा सगळ्यात मोठा दौरा होता आणि हा जो 5 दिवसांचा विक्रम आहे तो आजही मोडला गेलेला नाही आहे. भारत ऐकत नाही, भारत आपल्या तालावर नाचत नाही म्हणून भारताच्या विरोधात काड्या करायच्या आणि या काड्यांनी सुद्धा भारत जेव्हा दबत नाही, झुकत नाही तेव्हा दुखावलेल्या भारताला कुराळण्यासाठी प्रयत्न करायचे. ही अमेरिकेची जुनी नीती आहे. बिल क्लिंटन यांनी तेच केलं होतं आणि आता डोनाल्ड ट्रम्प तेच करण्याच्या प्रयत्नात दिसत आहेत. 2000 सालचा भारत आणि 2025 सालचा भारत याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. तेव्हा अटल बिहारी वाजपेयी देशाचे पंतप्रधान होते आणि देशामध्ये 26 पक्षांचं आघाडी सरकार होतं. आजच्या सरकारच्या तुलनेमध्ये ते सरकार खूपच कमजोर होतं. आज दोन महत्त्वाचे पक्ष आहेत जे या सरकारचं समर्थन करत आहेत, त्याच्यामध्ये तेलुगू देसम आहे आणि नितीश कुमार यांचा जदयू आहे. परंतु हे दोन्ही पक्ष मोदींच्या पाठीशी अत्यंत भक्कमपणे उभे आहेत.
तेव्हा भारताची अर्थव्यवस्था अत्यंत तोळामासा होती. 476 अब्ज डॉलर एवढा भारताचा GDP होता. 2000 सालची गोष्ट करतोय आणि आज 2025मध्ये भारताचा GDP 4 trillion पार झालेला आहे. भारत आर्थिकदृष्ट्या अत्यंत सक्षम आहे. भारताचा खजिना खचाखच भरलेला आहे. 1999मध्ये जेव्हा कारगिल युद्ध झालं तेव्हा GPSसाठी भारताला अमेरिकेच्या विनवण्या कराव्या लागल्या होत्या. इस्रायलने लेझर गायडेड बॉम्ब दिले तेव्हा कारगिलमध्ये शिखरावर जे लपून बसले होते पाकिस्तानी, त्यांना हाकलण्यामध्ये, त्यांना टिपण्यामध्ये भारताला यश आलं. आज ती परिस्थिती नाही आहे. आज भारताने अत्यंत दमदार अशी क्षेपणास्त्र निर्माण केलेली आहेत. भारताने रणगाडी तयार केलेले आहेत. भारताने रायफल्स तयार केलेले आहेत. बरीचशी संरक्षण सामुग्री भारतामध्ये निर्माण होते. त्यामुळे त्यावेळचा भारत आणि आजचा भारत याची खरं तर तुलनाच होऊ शकत नाही. आजच्या भारताचं सामर्थ्य प्रचंड वाढलेलं आहे. आणि कल्पना करा, 2000 सालचा भारत जर अमेरिकेच्या निर्बंधाच्या समोर झुकला नसेल तर 2025चा भारत अमेरिकेसमोर झुकेल याची दूरदूरपर्यंत शक्यता नाही आहे. आणि डोनाल्ड ट्रम्प जर तसा विचार करत असतील तर ते मूर्खांच्या नंदनवनात वावरतायत असंच म्हणावं लागेल. ट्रम्प यांनी महत्त्वाच्या पदावर ज्या ज्या लोकांना बसवलं आहे त्यांची एक समस्या आहे, त्यांच्याकडे राजकीय अनुभव अत्यंत कमी आहे. स्टीव्ह विटकॉफ हे ट्रम्प यांचे मित्र आहेत, उद्योजक आहेत. कधीकाळी ट्रम्प यांच्यासोबत गोल्फ खेळायचे आणि म्हणून ट्रम्प राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर त्यांची नियुक्ती आखातामध्ये ट्रम्प यांचे विशेष दूत म्हणून करण्यात आली. मध्ये रशियामध्ये सुद्धा ते विशेष दूत म्हणून गेले होते. ही ट्रम्प यांची विशेषता आहे. आता जे Sergio Gor भारतामध्ये राजदूत म्हणून येणार आहेत ते कधीकाळी ट्रम्प यांच्या प्रचारासाठी राबले होते, ट्रम्प यांचे प्रकाशक होते. ट्रम्प राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी थेट व्हाईट हाऊसमध्ये पॅराशूट लँडिंग केलं आणि आता तर ट्रम्प यांचा विश्वास त्यांनी इतका जिंकलेला आहे की थेट त्यांची भारतामध्ये राजदूत म्हणून वर्णी लागलेली आहे. Sergio Gor यांना आशियाचा इतिहास माहिती असेल, भारताचा इतिहास माहिती असेल, आशियातील भूराजकीय घडामोडींची अचूक माहिती असेल असं मानण्याचं काहीच कारण नाही आहे. कारण मुळात डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडेच अशी माहिती नसते. जगाचा भूगोल कसा आहे हे सुद्धा डोनाल्ड ट्रम्प यांना माहीत नाही आहे. आफ्रिकेमध्ये कांगो नावाचा एक देश आहे, याच्याबद्दल डोनाल्ड ट्रम्प यांना माहिती नव्हती आणि याची त्यांनी जाहीर कबुलीसुद्धा दिलेली आहे. भारत आणि पाकिस्तानच्या संबंधाबद्दल सुद्धा डोनाल्ड ट्रम्प यांना फारसं काही माहीत नाही आहे. काश्मीरच्या मुद्द्यावरून भारत आणि पाकिस्तान 1000 वर्ष भांडतायत असं विधान डोनाल्ड ट्रम्प यांनी केलं होतं. त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतामध्ये राजदूत म्हणून ज्यांची वर्णी लावलेली आहे त्या Sergio Gor यांच्याकडून फार अपेक्षा करण्यामध्ये काही कारण नाही आहे. त्यांचं जे राजकारण असेल ते सुद्धा डोनाल्ड ट्रम्प यांच्यासारखं उडान टप्पू आणि बेभरोशाचं असण्याची शक्यता जास्त आहे. या व्हिडिओमध्ये तुर्तास थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Mithil Kadam, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.